मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे आणि अर्थातच हा जो महत्त्वाचा विषय आहे हा शिक्षक भरतीबाबत आहे. तुम्हाला माहीतच आहे की दोन हजार सतरा पासनं आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने स्थानिक स्वराज्य आणि खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था किंवा टप्पा अनुदानावर ज्या काही शैक्षणिक संस्था आहेत यामधली शिक्षक भरती करण्यासाठी पवित्र पोर्टलची निर्मिती केलेली आहे. आणि साहजिकच हे जे पवित्र पोर्टलची निर्मिती झाल्यानंतर कुठलीही जेव्हा नवीन गोष्ट केल्या जाते तेव्हा त्याला काही ड्रॉबॅक्स असतात. म्हणजे आपण असं म्हणतोय की कुठलाही लॉ घ्या, त्याला काही ऍडव्हान्टेज असतात, त्याचे काही डिसएडव्हान्टेज असतात. पण आपण जर एकंदरीत त्याचं जर मूल्यमापन केलं तर डिसएडव्हान्टेजेस पेक्षा जर ऍडव्हान्टेज त्याचे जर जास्त असतील तर ती योजना खरोखरच लाभदायक असते असं म्हणायला हरकत नाही. परंतु तुम्हाला माहीतच आहे की काही दिवसापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, म्हणजे कोकणामध्ये जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे तिथले जे काही डी एड बेरोजगारांची कृती समिती आहे त्यांनी थोडासा या जो पवित्र पोर्टलचा जो काही भाग आहे याच्याद्वारे जे काही शिक्षकांची निवड यादी तयार होते किंवा शिक्षक हे नियुक्त केले जातात त्यावर आक्षेप घेतलेला आहे. त्या आक्षेपावर आपल्याला चर्चा करायची आहे. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. त्यांचा आक्षेप काय आहे ते आपल्याला बघायचं आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण तत्पूर्वी आपल्याला पवित्र पोर्टलची पार्श्वभूमी थोडीशी लक्षात घ्यावी लागणार आहे. कारण पवित्र पोर्टल हे आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार सतरा मध्ये का आणण्यात आलं आणि खरोखरच पवित्र पोर्टल निर्माण करण्याची गरज होती का, ह्या जर आपण गोष्टी लक्षात घेतल्या तर या पवित्र पोर्टलचे ऍडव्हान्टेजेस जास्त आहेत, डिसएडव्हान्टेजेस फारच कमी आहेत मित्रो. त्या तुलनेत ऍडव्हान्टेजेसच्या तुलनेत डिसएडव्हान्टेजेस फारच कमी आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कारण सुरुवातीला असं होतं की तुम्हाला माहीतच आहे की या शिक्षण क्षेत्रामध्ये फार वेगवेगळ्या शाळा आहेत, म्हणजे वेगवेगळ्या संस्था त्या शाळा चालवतात. तुम्ही जर बघितलं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्था याच्यामध्ये नॉन ग्रँटचा भागच येत नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषदच्या शाळा येतात, महानगरपालिकांच्या शाळा येतात आणि नगर परिषदच्या शाळा येतात. त्यानंतर आपण जर खाजगी व्यवस्थापनाकडे गेलो तर खाजगी व्यवस्थापनामध्ये फार वेगवेगळे प्रकार आहेत. याच्यामध्ये अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था येतात, काही टप्पा अनुदानावर शैक्षणिक संस्था आहेत, काही नॉन ग्रँट बेसिसवर म्हणजे विना अनुदान तत्वावर शैक्षणिक संस्था चालवल्या जातात, काही कायम विना अनुदान तत्वावर चालवल्या जातात. कायम विना अनुदानावर ज्या काही शैक्षणिक संस्था चालवल्या जातात त्यामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत, मराठी माध्यमाच्या शाळा नसल्यातच जमा आहेत त्यामध्ये, असं म्हटलं तरी चालेल. आणि आणखी एक याच्यामध्ये भाग आहे, तो भाग म्हणजे सेल्फ फायनान्सच्या शाळा सुद्धा याच्यामध्ये, स्वयं अर्थसहाय्यित शाळा, त्याला आपण म्हणतो विद्यार्थ्यांकडनं संबंधित शैक्षणिक संस्थेने फी घ्यायची आणि त्या फी मधनं शिक्षकांचा पगार करायचा आणि त्यांचं शालेय व्यवस्थापन करायचं, असं या सेल्फ फायनान्सचं कार्य आहे मित्र. मग काय होत होतं माहित आहे का की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा म्हणजे होत्या त्याची नियुक्ती सुरुवातीला जिल्हा परिषदचे अध्यक्ष आणि सीईओ हे करत होते. याची पार्श्वभूमी थोडीशी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे आपण जो या पवित्र पोर्टलला विरोध करतो हा संयुक्तिक विरोध आहे का हे आपल्यालाच ठरवायचं आहे, ते मी ठरवणार नाही, असं माझं मत आहे याविषयीचं. तर मी हे सांगत होतो आपल्याला की ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, फार सुरुवातीला याच्यामधल्या ज्या काही शिक्षक बंधूंच्या नियुक्त्या केल्या जात होत्या, जे काही शिक्षक उमेदवार याच्यात नियुक्त केल्या जात होते ते जिल्हा परिषद अध्यक्ष आणि सीईओ यांच्याकडे त्यांची जी सिलेक्शन प्रोसेस आहे ती होती. आणि त्यामध्ये काय होत होतं की फार मोठं म्हणजे धांदली व्हायची, कारण आपण असं म्हणू त्याच्यामध्ये थोडासा फार मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होऊन ते शिक्षक भरती केल्या जात होती. मग त्यानंतर काय झालं की यांच्याच बाबतीत म्हणजे जिल्हा परिषदच्या बाबतीत म्हणू आपण किंवा महानगरपालिकांच्या आयुक्त तिथं शिक्षक नियुक्त करत होते किंवा शिक नगर परिषदेचे सीओ शिक्षक नियुक्त करायचे, म्हणजे ती जी लोकल बॉडी आहे त्या लोकल बॉडीलाच तिथं शिक्षक नियुक्तीचे अधिकार होते. परंतु याच्या फार काही म्हणजे म्हणजे फार मोठ्या प्रमाणात कंप्लेंट शासनाकडे गेलेल्या आहेत की ही जी शिक्षक भरती होते ती पारदर्शकपणे होत नाही. त्यामुळे मग शासनाने त्यानंतर काय केलं होतं, निवड मंडळ आलं होतं, जिल्हावार निवड मंडळ, आणि ते निवड मंडळ परीक्षा घ्यायचं, परीक्षेमधून मेरिट लिस्ट ठरवायची, त्याच्यानंतर त्यांच्या नियुक्त्या करत होते. पण त्या निवड मंडळाचे अध्यक्ष, त्याची जी काही बॉडी होती त्यावर सुद्धा बऱ्याचशा प्रमाणात अशा प्रकारचे जे काही भ्रष्टाचाराचे आरोप आहेत ते करण्यात आले होते. आणि त्यानंतर मग पुढे हे पवित्र पोर्टल आलेलं आहे.
असंच जो काही प्रकार आहे तो खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये आहे. खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये अनु-, ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था होत्या यामध्ये शिक्षक निवडीचे अधिकार संबंधित शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, सचिव आणि त्यांचं जे मंडळ आहे, विश्वस्त मंडळ आहे, त्यांना हे अधिकार होते. आणि ते सरळ सरळ काय करत माहिती का की त्यांच्याकडे समजा एखादा सेक्शन वाढला किंवा विद्यार्थी संख्या वाढली तर त्याचं फिगर अप्रुव्हल घ्यायचं युवकडनं आणि त्या पदाला मान्यता घ्यायची आणि पेपरला जाहिरात द्यायची. जाहिरात दिल्यानंतर प्रस्ताव सादर करायचा आणि युवकडनं अप्रुव्हल घ्यायचं. अप्रुव्हल घेतल्यानंतर त्या व्यक्तीचं जे काही म्हणजे पगार वगैरे आहे तो सुरू होऊन जायचा बिल टाकल्यानंतर, कारण पे युनिटला त्याचं बिल टाकत टाकावं लागत होतं. असा हा त्यावेळेचा एक हे होता. पण यामध्ये सुद्धा असं झालं की अप्रुव्हलसाठी यू ऑफिसमध्ये बऱ्याचशा प्रमाणात भ्रष्टाचार व्हायचा. त्यानंतर ह्या ज्या शिक्षण संस्था आहेत यामध्ये सुद्धा शिक्षक निवडीच्या बाबतीत जवळचा नातेवाईक, त्याच्यानंतर एकदम ओळखीचा, त्याच्यानंतर पुन्हा तिथं सुद्धा भ्रष्टाचाराला वाव होतीच, काही प्रश्नच येत नाही. मग याच्या सुद्धा भरपूर ज्या काही हे आहेत कंप्लेंट्स आहेत त्या महाराष्ट्र शासनाकडे गेल्या आणि याचा एकंदरीत परिणाम त्यांनी पवित्र पोर्टलची स्थापना केली. बघा, पवित्र पोर्टलच्या अगोदर दोन हजार बारा पासून तर भरतीच नव्हती. नंतर दोन हजार सतराला पवित्र पोर्टलच्या माध्यमातून एक तीन हजार लोकांची भरती करण्यात आली जवळपास. आणि त्यानंतर ही आपली दोन हजार एकवीस बावीस मध्ये जी भरती सध्या सुरू आहे बावीसची, ती तेवीस आलं तरी अजून पूर्ण झालेली नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांची विदाऊट इंटरव्ह्यूचाच एक पार्ट निघलेला आहे, अजून विथ इंटरव्ह्यूचा पार्ट याच्यामधला बाकी आहे. आता हे पवित्र पोर्टल आल्यानंतर या पवित्र पोर्टलमध्ये काय झालं की महाराष्ट्रातले जेवढे काही शैक्षणिक म्हणजे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रताधारक उमेदवार आहेत त्यांची टीईटी सीईटी घेण्यात आली. त्याच्यानंतर ह्या पवित्र पोर्टलवर त्यांना त्यांचं रजिस्ट्रेशन करावं लागलं आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर याच्यामध्ये सुद्धा दोन पार्ट आले. अगोदर एकच पार्ट होता की पूर्ण भरती शासन करेल पवित्र पोर्टल मार्फत असं होतं. पण अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थांची जी संघटना आहे महाराष्ट्रामध्ये ती कोर्टामध्ये गेली आणि त्यांनी कोर्टाला हे पटवून दिलंय की ठीक आहे, हे उमेदवार हे पाठवतात पण इंटरव्ह्यू घ्यायचा अधिकार आमचा आहे, त्यामुळे आम्हाला इंटरव्ह्यू घेऊ द्यावे. म्हणून कोर्टाने त्यांना असे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आदेश दिले की शिक्षकाची जी काही नियुक्ती करण्याचा जो अधिकार आहे तो शैक्षणिक संस्थेचा आहे स्कूल कोडनुसार, पण तुम्ही पवित्र पोर्टलमधून करता आहे आणि याच्यामध्ये तुमचं असं म्हणणं आहे की बऱ्याचशा प्रमाणात गैरप्रकार होतात.
तर ठीक आहे, तुम्ही पवित्र पोर्टलमधून एका जागेसाठी दहा उमेदवार पाठवा आणि शिक्षण संस्थेने त्या दहा पैकी एकाची निवड करावी, असा हा खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमधला भाग होता. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्हाला माहीतच आहे, टॅटच्या गुणवत्तेवर फक्त तिथं सिलेक्शन झालं, तिथं इंटरव्ह्यू नाही घेण्यात आली, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून त्यांना नियुक्तीचे आदेश देण्यात आले आहेत मित्र. मग आता झालं काय याच्यामध्ये, कारण ही भरती झाली महाराष्ट्र लेवलवर. महाराष्ट्र लेवलवर ही भरती झाल्यामुळे पूर्ण महाराष्ट्राचे प्रिफरन्स या शिक्षक उमेदवारांनी भरलेले आहेत, त्याच्यामध्ये जिल्हे सुद्धा क्रॉस झालेले आहेत. मग हे जे सिंधुदुर्ग, कोकणामध्ये जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे आणि त्यांची डीएड कृती समिती आहे, त्या कृती समितीने याच्यावर ऑब्जेक्शन्स घेतलेला आहे. त्यांनी काय ऑब्जेक्शन्स घेतलेला आहे हा आता आता आपला मूळ मुद्दा आहे की हा म्हणजे ड्रॉबॅक्स काय असतो. त्यांनी याचा ड्रॉबॅक्स काढलेला आहे, या पवित्र प्रोडक्टचा काय ड्रॉबॅक्स आहे. तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रांतवार भाषा रचना आहे. जरी आपली महाराष्ट्रामधली भाषा ही आपली म्हणजे मदर टंग ज्याला आपण म्हणतो ती मराठी असली तरीही प्रांतवार जी काही भाषा आहे ते बोलण्याची पद्धत आहे ती वेगळी आहे. मग त्यांचं असं म्हणणं पडलं की समजा एखादा विदर्भातला उमेदवार जर कोकणामध्ये नियुक्त होत असेल तर त्या विदर्भातल्या उमेदवाराची भाषा मराठी बोलण्याची लबक त्याची म्हणू आपण, आणि कोकणामध्ये जी मराठी बोलली जाते ती भाषा, त्याची जी समजा एक शैली, भाषा शैली बोलण्याची, यामध्ये फरक येतो. आणि हा फरक आल्यामुळे आमच्या कोकणातल्या विद्यार्थ्यांना ते व्यवस्थित समजत नाही त्यांचं शिकवणं. हे बाहेरून आलेल्या, बाहेरच्या जिल्ह्यातून आलेल्या शिक्षक उमेदवारांचं जे काही शिकवणं आहे ते व्यवस्थित त्यांचं अध्यापन आमच्या विद्यार्थ्यांना समजत नाही. म्हणून आमची अशी मागणी आहे. त्यासाठी त्यांनी धरणे आंदोलन सुद्धा केलेलं आहे तीन चार दिवस. त्यानंतर त्यांची बोलणी झाली, त्याच्यावरही आपल्याला एक दिवस चर्चा करायची आहे, शिक्षण मंत्र्यांसोबत त्यांची काय बोलणी झाली ते. आणि त्यांनी अशी मागणी केली की जे काही शिक्षक भरती आहे आपल्या जिल्हा परिषद मधली, स्थानिक स्वराज्य संस्थेमधली, त्या जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्यातल्या उमेदवारांनाच प्राधान्य देण्यात यावं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जिल्हावार भरती करण्यात यावी. आणि ते एक उदाहरण त्यांनी सांगितलं आहे की जशी पोलीस भरती केल्या गेलेली आहे जिल्हावार किंवा विभागवार, तशी शिक्षकांची भरती करण्यात यावी आणि तशी दुरुस्ती या पवित्र पोर्टलमध्ये करण्यात यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे.
आणि काही प्रमाणात त्यांची मागणी ही थोडी रास्त आहे, कारण कसं आहे की विभागवार भाषेची जो काही पद्धत आहे, म्हणजे बोलण्याची पद्धत आहे, ती वेगवेगळी येतेच, थोडीफार त्याच्यामधली जी शैली आहे, भाषा शैली आहे, ती वेगळी येते आणि त्यामुळे काही दिवस पण त्या विद्यार्थ्यांना समजण्यासाठी अडचण जाते. पण त्यानंतर ते विद्यार्थी त्यांनाही तिकडच्या ज्या भागातली सवय होऊन जाते आणि ते तसेच बोलायला त्यानंतर लागतात. असं माझं थोडंसं याविषयीचं वैयक्तिक मत आहे. म्हणून आता पुढील भरतीच्या वेळेस काय याच्यामध्ये बदल होते तो सुद्धा आता आपल्याला पाहावा लागणार. अजून या पवित्र पोर्टलमध्ये कुठल्याच प्रकारचा बदल झालेला नाही. ही एक मागणी आहे मित्र हो, ती मागणी मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेली आहे. आणि ही मागणी तुम्हाला सुद्धा कितपत योग्य वाटते की अयोग्य आहे, कारण पवित्र पोर्टलमध्ये तसे बाकी काही असे ड्रॉबॅक्स मला वाटत नाही. त्याच्यामध्ये एक महत्वाचा ड्रॉबॅक्स एक वाटतो की एका पोस्टसाठी जे खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेला दहा उमेदवार दिल्या जातात, त्याच्या मागचा उद्देश काय आहे हे अजूनही आपल्याला थोडंसं समजलं नाही, परंतु माननीय कोर्टाचा आदेश आहे, त्यामुळे तो आदेश पाळावाच लागतो, म्हणून तो शासनाने आदेश पाळलेला आहे, काही प्रश्नच येत नाही. हा एक आहे. आणि दुसरा याच्यामध्ये हा एक यांनी हे जे सिंधुदुर्ग जिल्ह्याची डीएड कृती समिती आहे त्यांनी एक ऑब्जेक्शन याच्यावर घेतलेलं आहे की ज्या जिल्ह्यामध्ये जे काही डीएड उमेदवार आहेत त्यांच्यामधनच त्या जिल्ह्यामध्ये त्यांची निवड व्हावी, म्हणजे जिल्हावार शिक्षकांची निवड व्हावी, अशी त्यांची एक नवीन मागणी आलेली आहे. आणि या मागणीला कितपत यश येते तो आता आपल्याला पुढे जो काही काळ येणारा काळच सांगेल. जसा जसा काळ आता हा पुढे जाईल तेव्हा त्याच्यावर काय निर्णय होतो ते आपल्याला समजेल. तर ही एक नवीन मागणी त्यांनी भाषेच्या आधारावर केलेली आहे, हे लक्षात घ्या. ही कशाच्या आधारावर केलेली आहे? भाषेच्या आधारावर. तर हीच एक नवीन मागणी मला तुमच्या समक्ष चर्चेला घ्यायची होती, ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला जरूर आपण लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे आपण काय करतो की जे शिक्षण विषयक काही जी आर असतील, शिक्षण विषयक काही चर्चा होत असेल महाराष्ट्रामध्ये, तर ती एक चर्चा तुमच्या समक्ष घेतोय. कारण कसं आहे, आपण जर शिक्षकी पेशात उतरतोय तर आपल्याला त्याची म्हणजे सर्वंकष माहिती असायला पाहिजे. त्या शिक्षण क्षेत्रामध्ये काय चर्चा सुरू आहे त्याविषयीची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. तोच याच्या मागचा उद्देश आहे मित्र. तर ठीक आहे, मी आता आजच्या आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.